एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
राज्यात ओला दुष्काळ, अतिवृष्टी आणि विशेष मराठवाड्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत खराब झाली आहे. त्याकरिता राज्यातून अनेक संघटना शेतकऱ्यांना मदत पोचवत आहे. त्याच पार्श्वभूमीवर Amravati येथील परंपरा गरबा ग्रुपने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकवीस लाख रुपयाची आर्थिक मदत केली आहे. केवळ गरबाच्या इव्हेंटचे आयोजनच केले नाही तर शेतकऱ्यांना मदत देखील करत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Amravati विभागाची भाजपच्या आढावा बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Amravatiत उपस्थित होते. त्यावेळी परंपरा गरबा ग्रुपने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एकवीस लाख रुपयाची आर्थिक मदत सोपवली. यावेळी आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा देखील उपस्थित होते.
संपूर्ण Maharashtraमध्ये, विदर्भामध्ये आणि Amravati जिल्ह्यामध्ये निसर्गाची साथ न मिळाल्यामुळं शेतकऱ्यावर मोठं संकट आलेलं आहे आणि या संकटामध्ये Amravati जिल्ह्यातला सगळ्यात मोठा जो गरबा आहे, जो आज नवरात्रामध्ये गरब्याचं आयोजन केलं होतं, परंपरा ग्रुप Maharashtraमध्ये एकमेव उदा उदाहरण आहे की गरबाच्या ग्रुपनी, परंपरा ग्रुपनी Amravatiमध्ये एकवीस लाख रुपये हनुमान चालिसा ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्यात आलेला आहे. आज शेतकऱ्यांसाठी गरबा खेळणाऱ्या सगळ्या आमच्या महिला, युवक एक एक रुपया सगळ्यांनी जमा करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना मदत केलेली आहे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये. त्याचा धनादेश हा मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केलेला आहे आज Amravatiमध्ये. आणि मला असं वाटते की अशा प्रकारची प्रेरणा सगळ्यांना मिळाली पाहिजे. प्रत्येक क्षेत्रातून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्यांना मदतीचा हात हा सगळ्यांनी पुढे येऊन जर मुख्यमंत्र्यांना दिला तर मला वाटते या ठिकाणी शेतकऱ्यांचं, अ, दिवाळी अंधारामध्ये जाणार नाही. आणि एकतीस हजार पाचशे कोटी रुपयाचा पहिल्यांदा Maharashtraमध्ये असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांनी एकतीस हजार पाचशे कोटी रुपये Maharashtraतल्या शेतकऱ्यांना सरळ हाताने मदत केली. आज कुठल्याही प्रकारचा निकष न ठेवता एकतीस हजार पाचशे कोटी रुपयाचा पॅकेज हा दिवाळीपूर्वी पूर्ण शेतकऱ्यांना मिळणार आहे. सगळ्या शेतकऱ्याची दिवाळी हे आनंदामध्ये जाईल, उजेडामध्ये जाईल.